तो आप थर्ड टर्म में कमिट कर रहे हैं one nation one election sir,
ऐसा है कि One Nation One Election ये मैंने मेरा मेरा पहले से मेरी पार्टी का मत रहा है.
अगर मिलता है तो?
इतने बड़े देश में बहुत बड़ा संकट है. पहले भी हमारे देश में One Nation One Election नहीं था जी, ये सिक्सटी सेवन के बाद आया. तो अभी ये कमीशन में बिठाया, कमीशन की रिपोर्ट आई है, रिपोर्ट का स्टडी कर रहे हैं, स्टडी कर करके उसमें एक्शनेबल पॉइंट आएंगे. हमारा एक कमिटमेंट है, कमिटमेंट पॉलिटिकल कमिटमेंट नहीं है जी, देश के लिए बहुत जरूरी है ये.
नमस्कार, मी Sanjay Sonawani. सत्यशोधकच्या या नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपणा सर्वांना माहीतच आहे, काही दिवसांपूर्वीच एक राष्ट्र एक निवडणूक, एक देश एक निवडणूक ही संकल्पना घेतलेला अहवाल राष्ट्रपती माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी सादर केला. तो आता संसदेसमोर, राज्यसभेसमोर कधीतरी आणला जाईल. बहुमत भरपूर लागतं, ते आहे नाही आहे, तो पास होईल नाही होईल हा वेगळा मुद्दा. परंतु एक देश एक निवडणूक, तीही भारतासारख्या देशात जिथे विविध संस्कृती आहेत, विविध राज्य आहेत, विविध स्थानिक समस्या आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे वैचारिक म्हणा, सामाजिक म्हणा, मतप्रवाह आहेत, अशा देशामध्ये एक देश एक निवडणूक आणावी की न आणावी याच्यावर बराच उहापोह सध्या होतो आहे. अनेक महत्वाचे वृत्तपत्र अग्रलेख लिहित आहेत, आपापली मतं हिरिरीने मांडत आहेत. परंतु सगळ्यांच्या लक्षातनं सुटणारी एक गोष्ट आहे, ती अशी की एक राष्ट्र, एक व्रत, एक विचार, एक ध्येय असा सिद्धांत असणारा राष्ट्रसंघ आणि भारतीय जनता पार्टी म्हणजे त्यांचं राजकीय विंग हे या एकात्म किंवा समरस अशा विचारधारेच्या दिशेने राष्ट्राला कशा रीतीने नेत आहेत त्यातलं हे एक पाऊल आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, यापूर्वीच भगवद्गीता हा राष्ट्रीय ग्रंथ म्हणून घोषित करावा अशी मागणी सुषमा स्वराज यांनी केली होती. शिक्षण पद्धतीत Vaidik संस्कृत, Vaidik गणित आणून संपूर्ण शिक्षण व्यवस्था एकात्म करण्याची, म्हणजे संपूर्ण देशात एकच एक प्रकारची शिक्षण पद्धती आणण्याचे सुद्धा प्रयत्न होऊन गेलेले आहेत आणि काही प्रमाणात त्यात त्यांना यश सुद्धा आलेलं आहे. एकच देश, एकच कायदा, एकच संस्कृती, एकच धर्म, एकच आचार, एकच विचार अशा स्वरूपाचं एक राष्ट्राचं स्वरूप बनवण्याचा मानस हा जो आलाय, हा कुठून आला याचंच आपण सत्यशोधन केलं पाहिजे.
RSS ची विचारधारा ही गोळवलकर गुरुजींच्या विचारधारांमधनं किंवा we और we the nation नावाच्या सारख्या ग्रंथामधनं आणि हे सारं तत्वज्ञान सूत्र रूपात मांडलं गेलंय ते Din Dayal Upadhyay यांच्या एकात्म मानव दर्शन या पुस्तकात. हे पुस्तक खरं म्हणजे सर्वांनी वाचायला पाहिजे. त्यातला जो एक तात्विक व्यभिचार आपण ज्याला म्हणू किंवा मानवतेच्या किंवा मानवी विचार पद्धतीस, मानवी स्वातंत्र्य, राष्ट्राचं स्वातंत्र्य, राष्ट्राची सार्वभौमता याच्याशी खेळ करणारे विचार कसे पेरले गेलेले आहेत आणि त्याचंच अनुसरण संघ आणि अर्थातच बीजेपी कसं करते त्याशिवाय लक्षात येणार नाही. काय आहे हे एकात्म मानव दर्शन? संघाला मुळात घटना मान्य नाही आणि घटनात्मक लोकशाही किंवा सेक्युलरिझम किंवा सर्व धर्म समभाव किंवा इहवाद हा सुद्धा दीनदयाळ उपाध्यायांना मान्य नाही असं त्या पुस्तकातच त्यांनी स्पष्टपणे म्हटलंय. भारतात स्वरूप सध्या घटनात्मक संघ राज्य स्वरूपाचं आहे. म्हणजे केंद्र सरकारला अधिकार जरी असले तरी राज्य सरकारला अधिकार असले, केंद्र आणि राज्य यांचे संबंध कसे असतील, कोणत्या तत्वाने ठरतील याच्यामुळे हे संबंध निश्चित करण्यात आलेले आहेत आणि त्यानुसारच भारताचा गाडा आजतागायतपर्यंत चालू राहिलेला आहे. Din Dayal Upadhyay कधी अथर्ववेदातले, उपनिषदातले शब्द वापरतात. राष्ट्र हा शब्द एवढ्या प्राचीन काळीच वापरला गेला होता आणि भारत हे राष्ट्र आहे आणि ते एकात्मिक राष्ट्र व्हायला पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे. राष्ट्र हा नेशन शब्दाशी सम जातो आणि बायबलमध्ये सुद्धा नेशन हा शब्द वापरला आहे. परंतु तो राष्ट्र किंवा नेशन हा शब्द कशासाठी होता? तो शब्द टोळ्यांसाठी होता. म्हणजे प्रत्येक टोळी हे स्वतंत्र राष्ट्र होतं, त्यांचा एक मर्यादित भूभाग होता, त्याच्यावर त्यांचं स्वामित्व असणं स्वाभाविक होतं. त्यामुळं एक राष्ट्र, एक जमीन, एक भाषा, एक धर्म हे टोळी जीवनामध्ये वापरता येणारी, सहज वापरता येणारी संकल्पना होती. राष्ट्र ही संकल्पना फ्रेंच राज्यक्रांतीनंतर आली आणि त्याच्यामध्येही अनेक वेगवेगळ्या प्रकारचे तत्वचर्चा झाल्या. राष्ट्र या शब्दाची अजूनही व्याख्या सर्वमान्य होईल अशी कोणालाही करता आलेली नाही. राष्ट्र हा शब्द फ्रेंच राज्यक्रांतीनंतर आला. मुळात भारत हा एक राजकीय दृष्ट्या म्हणा, सांस्कृतिक दृष्ट्या म्हणा, धार्मिक दृष्ट्या म्हणा, एक अखंड एकाच धर्माचं, एकाच संस्कृतीचं राष्ट्र होतं असं म्हणता येईल अशी आजच्या भारताची स्थिती नाही. की कोणत्याही भागामध्ये कधीही अगदी पुरातन काळापासून जरी आपण पाहिलं, अगदी उत्खनित पुरावे जरी पाहिले आपण, त्यातल्या धर्मकल्पना जरी आपण पाहिल्या, Vaidik धर्मकल्पना वेगळ्या पाहिल्या, हिंदूंच्या म्हणजे लोकधर्माच्या धर्मकल्पना पाहिल्या, जैन, बौद्ध यांच्या धर्मकल्पना पाहिल्या, आदिवासींच्या धर्मकल्पना पाहिल्या, पूर्वोत्तर राज्यातल्या धर्मकल्पना पाहिल्या, काश्मीरमधल्या धर्मकल्पना प्राचीन काळात जर आपण पाहिल्या, दक्षिणेतल्या धर्मकल्पना पाहिल्या, तर यात कोठेही एक वरकरणी काही साम्यस्थळं सोडली तर आपल्याला एकात्मता, ज्याला Din Dayal Upadhyay म्हणतात, तशी एकात्मता आपल्याला कुठेही असल्याचं आढळून येणार नाही. मग यांचं ध्येय तरी सुद्धा ते बालिश जरी वाटलं तरी एवढे त्या विचारांनी भारावून गेलेले आहेत. ते अखंड भारत किंवा आणि हिंदू राष्ट्र, अखंड Hindustan हे तर त्यांना पाहिजेच आहे. एवढंच काय, त्यांना साऱ्या जगाला हिंदू बनवायचं आहे. कुर्वंतो विश्व आर्यम असं काहीतरी ऋग्वेदामध्ये म्हटलं होतं. तो आर्य म्हणजे आर्य हा धर्माचं नाव होतं, तर Vaidik धर्माचं आधीच सगळ्यात प्राचीन नाव म्हणजे आर्य धर्म. सर्वांना आम्हाला आर्य बनवायचं म्हणजे Vaidik धर्माचं बनवायचं. मग इस्लाम जी प्रतिज्ञा करतं किंवा ध्येय पाहतं की सारं जग आम्हाला इस्लामी बनवायचं, किंवा बौद्ध धर्म पाहतो की आम्हाला सारं जग बुद्धमय करायचं आहे, किंवा जैनही स्वप्न पाहतात की आम्हाला सारं जग हे जैन बनवायचं आहे. कोणाची स्वप्न छोटी आहेत, कोणाची मोठी आहेत, कोणी प्रत्यक्ष आणण्याचा प्रयत्न करतं, कोणी आणत नाही, हा भाग वेगळा. परंतु दीनदयाळ उपाध्यायांचं हे जे एकात्म मानव दर्शन आहे ते जवळपास संघाचं बायबल असल्यासारखं आहे. त्यामुळे त्यातल्या ज्या विचारधारा मांडलेल्या आहेत त्या विचारधारा प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी जे जे करावं लागतं ते गेले सव्वा दहा वर्षामध्ये बीजेपी सरकार किंवा मोदींच्या नेतृत्वाखाली सरकार आलं तेव्हापासून ते अंमलात आणण्याचा सातत्याने प्रयत्न करताना आपल्याला दिसेल. Din Dayal Upadhyay ते म्हणतात संघराज्य ही संकल्पना मला मान्य नाही. ती का मान्य नाही याचं त्यांनी तात्विक विवेचन भरपूर केलंय. भारतामध्ये केंद्र राज्य यांचे संबंध आहेत, मग प्रत्येक राज्याच्या अस्मिता वेगळ्या आहेत, भाषा वेगळ्या आहेत, म्हणजे परत साऱ्या राष्ट्राची एक भाषा असली पाहिजे, हे पण त्यांचं ध्येय आहे. म्हणजे सगळं एक, त्यांना सगळं एक पाहिजे, सगळं एकरूप पाहिजे, सगळं समरस पाहिजे. समरस म्हणजे कोणत्या अर्थाने लक्षात आलं का, की तुम्ही जो विचार करता तोच तसाच विचार मी केला पाहिजे, तुम्ही जे कपडे घालता तसेच कपडे मी घातले पाहिजेत, तुम्ही जे ध्येय ठेवाल, तुम्ही जे स्वप्न पाहाल ते स्वप्न, तेच ध्येय माझं स्वप्न असलं पाहिजे, तेच ध्येय माझं असलं पाहिजे. ही समरसता. आता अशा बालिश विचारावर जगातलं समाज सोडा, जात सोडा, धर्म सोडा, कुटुंब सुद्धा चालत नाही, हे आपल्याला व्यावहारिकदृष्ट्या माहीतच आहे. समरस हा कधी स्वतःचा परिवारही होऊ शकत नाही त्या अर्थाने. तो समरस भावनिकदृष्ट्या होऊ शकतो, परंतु वैचारिकदृष्ट्या, तात्विकदृष्ट्या किंवा ध्येय स्वप्नांच्या बाबतीत तो असा समरस कधीही कालत्रयी होऊ शकत नाही, हे वास्तव आहे. परंतु हे स्वप्नाळू आणि ती स्वप्नही कशी की अक्षरशः एका Vaidik धर्मोन्मादामध्ये वाहून जात आपल्याला सारा भारत, त्यांना हिंदू राष्ट्र हा त्यांचा म्हणण्याचा मार्ग आहे, प्रत्यक्षात Vaidik राष्ट्र. कारण पुढे त्यांनी काय म्हटलंय, त्यांना घटना मान्य नाही, सेक्युलरिझम मान्य नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की धर्मसत्ता ही राजसत्तेपेक्षा श्रेष्ठ असते, त्यामुळे धर्मसत्तेनेच राज्यावर कंट्रोल केलं पाहिजे, राजसत्तेला तिने चालवलं पाहिजे, तिनेच नियंत्रित केलं पाहिजे, तिनेच तिचं नियमन केलं पाहिजे आणि धर्मसत्ता सांगेल त्याच पद्धतीने राज्यांनी वागलं पाहिजे. तिसरी गोष्ट दीनदयाळ उपाध्यायांची, त्यांना लोकशाही मान्य नाही, संघालाही लोकशाही मान्य नाही, हे सगळ्यांना माहितीच आहे. आणि दीनदयाळ उपाध्यायांचं तत्वज्ञान हे संघाचं तत्वज्ञान असल्यामुळे संघाला ते कोणालाही संघाशी संबंधित असले किंवा भारतीय जनता पार्टीशी संबंधित असल्यांना ते मान्य असण्याचं काही कारणच नाहीये. कारण त्यांनी काय म्हटलंय की वर्ण व्यवस्था ही सगळ्यात सुंदर व्यवस्था आहे. लक्षात घ्या, दीनदयाळ उपाध्यायांनी म्हटलंय अलीकडचीच निवडणूक घटना बचाव, घटनेला वाचवा हाच मुद्दा घेऊन झाली आणि तो मुद्दा महत्वाचा होता आहे आणि जोपर्यंत राष्ट्र संघाचं अस्तित्व या धरातलावर आहे तोपर्यंत तो मुद्दा राहणारच, कारण यांना घटना मान्य नाही, कारण लोकशाही मान्य नाही, धर्मसत्ता महत्वाची आणि ती सर्वोपरी राजसत्तेपेक्षा असली पाहिजे. चौथी गोष्ट, या ग्रंथामध्ये दीनदयाळ उपाध्यायांनी म्हटलंय की बहुसंख्य लोकांचं मत आणि अल्पसंख्य लोकांचं मत या बहुसंख्याकांचं मत महत्वाचं का असावं? जर धर्मसत्ता अल्पसंख्याकाची जरी असली तरी तिचंच मत महत्वाचं मानलं गेलं पाहिजे असं ठासून दीनदयाळ उपाध्यायांनी या ग्रंथात सांगितलंय. आणि तुम्ही गेल्या सव्वा दहा वर्षातलं भारतीय जनता पार्टी सरकारच्या कारभाराचं जर पाहिलं तर धर्मसत्ता किती वेगाने, आणि ती धर्मसत्ता कोणाची, विशिष्ट Vaidik किंवा ज्याला बहुजन अभिजन म्हणतो त्यातल्या अभिजनांची धर्मसत्ता हीच महत्वाची मानली जात आहे. राम मंदिर हा महत्वाचा इश्यू बनला. घटनात्मक दृष्ट्या धार्मिक कार्यक्रमासाठी, एकाच विशिष्ट धार्मिक कार्यक्रमासाठी राष्ट्रीय सुट्टी देता येत नाही, तरी त्या घटनेचा भंग करून राष्ट्रीय सुट्टी त्या दिवशी दिली गेली. काही राज्यांनी सुद्धा ती सुट्टी तशी जाहीर केली होती, हे आपल्याला सर्वांना माहित आहे. जय श्रीराम ही राष्ट्रीय घोषणा बनते. जसा सुषमा स्वराजांनी म्हटलं होतं की भगवद्गीता हा राष्ट्रीय ग्रंथ म्हणून घोषित करावा, संस्कृत हीच मुख्य भाषा देशातली मानली जावी आणि ती नसेल तर हिंदी ही भाषा असली पाहिजे. एक लक्षात घ्या, दक्षिणेकडची राज्य नेहमीच तक्रार करत आलेली आहेत की उत्तरेचं आमच्यावर सांस्कृतिक आक्रमण मोठ्या प्रमाणात होतंय, ते फार रामायण काळापासून चालू आहे.
तो संघर्ष अगदी स्वतंत्र द्रविडस्थान मागेपर्यंत गेला होता, हे सुद्धा दुर्दैवी इतिहास माहिती आहे. हिंदीला लादल्यावरनं जाळपोळ झाल्या होत्या, कितीतरी लोकांचे त्यात मृत्यू झाले, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. परंतु संघाचं ध्येय असं आहे की सरळ मार्गाने नाही तर दडपशाहीने कसल्याही स्थितीत आपल्याला जे म्हणायचंय ते मान्य केलं गेलंच पाहिजे. हा अट्टाग्रह जो आहे किंवा राज्यांना अधिकारच, राज्यांचे जे काही विशिष्ट अधिकार आहेत ते कमी कमी करत नेण्याचं प्रमाण चालूच आहे. आता अनेक राज्यांनी तर तक्रारच केलेली आहे की आम्हाला केंद्रीय उत्पन्नातला वाटा जेवढा मिळाला पाहिजे, म्हणजे जिथं भाजपाचं शासन नाही अशा राज्यांना नेहमी दुय्यम दुजाभाव वागणूक दिली जाते. यांना राज्यांचं स्वतंत्र अस्तित्व ठेवायचं नाही, त्यांना एकच फक्त केंद्र सरकार पाहिजे आणि एक देश एक निवडणूक हे त्या दिशेने उचललं गेलेलं पहिलं पाऊल आहे. हा धोका सगळ्यांनी लक्षात घेतला पाहिजे, घेणं अत्यावश्यक आहे. तो जर घेतला नाही तर आपली ना लोकशाही राहणार, ना आज भारत आहे तो भारत सुद्धा राहणार. कारण यातनं एक फार मोठा जो कधीही भारतात झाला नाही असा भयंकर संघर्ष निर्माण करण्याची ही पूर्वचिन्ह आहेत आणि ती सत्यात जर उतरली तर काय होईल याची कल्पना करून सुद्धा भीती वाटावी अशी स्थिती आहे. लोकशाही मान्य नाही, घटना मान्य नाही, संघराज्य पद्धती मान्य नाही, एकच संस्कृती पाहिजे आणि एकच संस्कृती पाहिजे हे सिद्ध केलंय या सरकारने. गेल्या टर्मच्या वेळेस प्रल्हाद पटेल यांच्या सूचनेनुसार एक समिती नेमली गेली, एक सोळा सदस्य समिती. त्या सोळा सदस्य समितीचं काम काय होतं की गेल्या बारा हजार वर्षाचा भारताचा इतिहास लिहायचा. आता बारा हजारच वर्ष का, हे तर अत्यंत वादाचा मुद्दा आणि प्रश्न पडावा असा मुद्दा आहे, पण ठीक आहे, बारा हजार तर बारा हजार. परंतु हे सोळा सदस्य कोण? सगळेच्या सगळे सगळेच्या सगळे पुरुष आहे, सगळेच्या सगळे उत्तर प्रदेशातले आहे, सगळेच्या सगळे ब्राह्मण आहे, यात संस्कृतचे तज्ज्ञ आहेत. पुरातत्व खात्याचा फक्त एकच माणूस आहे, तोही उत्तर प्रदेशातलाच आहे. आणि या एक बौद्ध नाही, जैन नाही, पूर्वोत्तर राज्यातल्या संस्कृतीचा प्रतिनिधी नाही, पाली भाषा, प्राकृत भाषा, द्राविड भाषा यांचा सुद्धा तज्ज्ञ त्यात नाही. म्हणजे एकच संस्कृती पाहिजे, मग एकच संस्कृती कोणाची याचं उत्तर या समितीनेच दिलंय. खरं तर भारतात याच्यावर आतापर्यंत फार मोठं वादळ व्हायला पाहिजे होतं, ते झालं नाही. हे पुरोगाम्यांचं किंवा पत्रकारांचं हे दुर्दैव आहे किंवा त्यांच्या समजबुद्धीचा प्रश्न पडावा असं हे चित्र आहे. परंतु त्याबद्दल कसल्याही प्रकारची वृत्तपत्रात म्हणा, वाहिन्यांमध्ये म्हणा, गंभीर चर्चा नाही. एक संस्कृती आणायची आहे, कारण सगळं एकच पाहिजे ना, एकच भाषा पाहिजे, ते तेही होता.
हे टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आपल्या ध्येयाच्या दिशेने चाललेत. एकोणीसशे पंचवीस सालापासून आतापर्यंत त्यांनी संपूर्ण सत्ता मिळवेपर्यंत यश मिळवलं आणि हेच यश असाच चिकाटीने, ध्येयनिष्ठेने ते मिळवणार यात मला तरी शंका वाटत नाही. याचं कारण असं की संघाच्या लोकांमध्ये ते जरी किती बिनडोक वाटले, त्यांच्यात वैचारिक किंवा ज्या अकॅडमिक लेवलचा कुणीही विद्वान नसला तरी ते एवढे एक झापडबंद क्लोन्स आहेत, विचारहीन क्लोन्स आहेत की ते शांतपणे आपल्या ध्येयाच्या दिशेने जातात आणि पिढ्यानुपिढ्या त्यांची वाट पाहायची तयारी आहे, ती तयारी आपल्यामध्ये नाही. ही दुर्दैवाने एक वास्तव आहे, हे सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. एकात्म मानव दर्शन, गोळवलकर गुरूंचं विचारधन हे यांचं बायबल, कुराण, वेद, अवेस्ता किंवा ज्या तुम्ही काय म्हणायचं ते म्हणा, ते त्यांचे मूलभूत ग्रंथ आहेत. जसे मार्क्सवाद्यांचं कार्ल मार्क्स का दास कॅपिटल हे त्यांचा मानदंड असलेला ग्रंथ आहे. ही अवस्था सगळ्यांची झालेली आहे आणि संघ त्या तत्वज्ञानावर पुढे जातोय. एक देश एक निवडणूक ही या देशामध्ये आज आपल्याला आपण हसण्यावर देतो किंवा काय हरकत आहे असे करून पाहायला काय हरकत आहे, पैसे वाचतील, वेळ वाचेल, हे तर्क आहे. तो विचार सामान्य माणूस करणार, पण याचं मूळ कुठं आहे? याचं मूळ एकात्म मानव दर्शन मध्ये आहे. आणि उद्देश काय आहे, तर यांना असं राष्ट्र बनवायचं आहे की जिथे धर्मसत्ता महत्वाची असेल, जिथे राज्य नावाचा प्रकार नसेल, एकच एक सरकार, एकच एक संस्कृती, एकच एक धर्म. गोळवलकर यांनी म्हटलंच होतं की हिंदू धर्म सोडून इतर धर्माचे जेही लोक आहेत त्यांना दुय्यम स्थान दिलं जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. हे सगळ्यांना माहीतही आहे, परंतु त्याच्या गांभीर्य त्याचं कुणी गांभीर्याने घेत नाही. लोकांना वाटतं असं कसं शक्य आहे, काय होणार आहे का, वेगळं कल्पना आहे. ही वेगळं कल्पना नाही, ही वास्तवात आणण्याचे कसोशीने प्रयत्न चालू आहेत आणि त्याच्याकडं गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता आहे. एवढंच मी म्हणेल, सर्वांनी अत्यंत गंभीरपणे विचार करावा आणि आपला देश कसा हवा आहे, आपल्याला विचार स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य असणारा देश हवा आहे, आपल्याला मत स्वातंत्र्य, व्यक्ती स्वातंत्र्य आणि त्याच्याही पलीकडे जाऊन अभिव्यक्ती स्वातंत्र्य असणारा देश हवा आहे की ते जे म्हणतील तेच पोपटासारखं बोलणारा मतिमंद समाज घडवायचा आहे, याच्यावर आपल्याला अत्यंत गांभीर्याने विचार करण्याची आवश्यकता आहे, एवढंच मी म्हणेल. धन्यवाद. आपल्याला जर माझ्या निवेदनाबद्दल काही आक्षेप असतील, काही म्हणणं असेल, काही सूचना असतील, अवश्य कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि हा चॅनेल सबस्क्राईब करा, कारण हा चॅनेल खरोखरच एक वैचारिक स्वातंत्र्य देणारा चॅनेल आहे असं माझं मत आहे. मित्र हो, धन्यवाद.